नमस्कार. आज आपण राहू आणि शनीच्या युतीबद्दल माहिती घेणार आहोत. राहू आणि शनी युती ही कधी होणार आहे आणि ती कुंभ आणि मीन राशीमधून होणार आहे, तर त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. शनी आणि राहू हे हळूहळू चालणारे ग्रह एकाच पूर्व भाद्रपदा या नक्षत्रातून कुंभ आणि मीन राशीतून जाणार आहेत. राहू मीनेच्या चौथ्या चरणात पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात 27 फेब्रुवारी 2025 रोजी 2:45 प्रवेश करेल. शनी आधीपासून पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात कुंभ राशीत आहे, तो राहू जवळ येईल. 21 एप्रिलच्या दिवशी शनी राहू मीन राशीमध्ये समान अंशांमध्ये युती करतील. ह्या युतीला पिशाच योग असे मानले जाते. शनी 27 एप्रिल 2025 रोजी उत्तरा भाद्रपदामध्ये जरी जाणार आहे तरी तो वक्री होऊन राहूच्या जवळच असेल आणि तो पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये परत 5 ऑक्टोबर रोजी प्रवेश करेल आणि हे दोघेही एकाच नक्षत्रामध्ये 2 डिसेंबर 2025 पर्यंत असतील. नंतर राहू त्याच्या स्वतःच्या शतभिषा नक्षत्रामध्ये प्रवेश करेल आणि शनी मार्गी होऊन राहूपासून वेगळा होईल. याआधी राहू शनी युती स्वाती नक्षत्रात तुळा राशीमध्ये जुलै नोव्हेंबर मध्ये झाली होती. शनी राहू युती हा शापित किंवा पिशाच योग मानला जातो. जर राहू शनीच्या दृष्टीत म्हणजेच शनीपासून तिसरा, सातवा किंवा दहावा असेल तर हा योग ऍक्टिव्ह होतो. 2023 मध्ये गुरु राहू युती मेष राशीमध्ये झाली होती आणि शनीची कुंभ राशीमधून त्याच्यावर दृष्टी होती. अशा वेळेस ज्यांचा जन्म मेष, कर्क, सिंह, तुला, वृश्चिक, मकर, कुंभ आणि मीन राशीत किंवा लग्नात झाला त्यांना आर्थिक तंगी, शत्रूपासून भय, विरोध, कामाचा किंवा घराच्या ठिकाणी विरोध अशा गोष्टींना सामोरे जायला लागू शकते. राहू हा ज्या ग्रहाबरोबर असतो त्याचे गुण तो उचलतो, त्यामुळे तो शनीसारखा वागेल आणि त्याचे परिणाम कुंभ आणि मीन राशीला भोगावे लागतील. शनी हा ग्रह कष्ट, नियम, दैनंदिन जीवन, वृद्धत्व, न्यायी असा ग्रह आहे. जर शनीच्या नियमानुसार वागाल म्हणजे खोटे न बोलणे, कुणावर अन्याय न होऊ देणे, तर तो काहीही करत नाही. पण तुम्ही उलट वागाल तर तो तुमचे जीवन दुःखदायक नक्कीच करेल.
शनी 29 मार्च 2025 पर्यंत त्याच्या स्वतःच्या कुंभ राशीत आहे आणि तो आपल्याकडून दयेची आणि न्यायाने वागण्याची अपेक्षा करतो. पूर्वजन्मीच्या पापांचा हिशोब या काळात चुकता करावा लागू शकतो. या काळात कोणत्याही मोहासाठी चुकीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवू नका. तुमच्या अंगलट येऊ शकते. राहू हा अतृप्त इच्छा वृत्ती दर्शवतो. राहू हा लगेच फळ देतो. राहू हा त्वरित बदल, शॉक किंवा चांगले काहीतरी लगेच घडवतो. राहूचा नियम असा आहे की तो जेवढ्या जलद देतो तेवढ्या पटकन काढून घेतो. पण जर तुम्ही सावधतेने त्याने जे दिले आहे ते योग्य ठिकाणी ठेवले तर तुम्ही यापासून वाचू शकता. शनी आणि राहू हे दोन ग्रह एकाच राशीत आणि एकाच नक्षत्रात वादळासारखी एनर्जी दर्शवतात. शनी हा कष्ट करणाऱ्यांना खूप चांगली फळे दीर्घकाळ देतो. शनी आणि राहूचा हा पिशाच योग लोकांचे आणि देशाचे आर्थिक नुकसान करू शकतो. या काळात खूप लोक अध्यात्माकडे वळतील. वातावरण बदल खूप घडतील. पूर, सुनामी, वादळ येऊ शकतील. ज्यांच्या मूळ पत्रिकेत हा शापित दोष आहे त्या लोकांवर याचा जास्त परिणाम होऊ शकेल. जर एखाद्याच्या पत्रिकेत हा योग असेल तर त्याची महत्वाची आर्थिक देवाणघेवाण, काही नवीन सुरू करायचे असेल तर नवीन किंवा जुनी वाहन खरेदी, लांबचे प्रवास, कोर्ट कचेरी, कायदेविषयक गोष्टी या काळात त्यांनी करू नयेत. जर तुमच्या पत्रिकेत राहू मीन किंवा कुंभ राशीत असेल तर तुम्हाला मानसिक दडपण, निराशा, निद्रानाश हा आर्थिक आणि भावनिक त्रासामुळे होऊ शकतो. म्हणून आपण या काळात योग्य ती काळजी घेऊन याचा धीराने सामना करूयात. धन्यवाद.